विश्वकर्मा सहकारी सोसायटी जवळ वाईन शॉपचे दुकान प्रस्तावित आहे. सध्या या दुकानाचे बांधकाम सुरू असून या ठिकाणी दारू विक्री होणार असल्याची माहिती प्राप्त होत आहे. प्राप्त माहितीच्या आधारे परिसरातील नागरिकांनी या वाईन शॉपला जोरदार विरोध केला आहे. विशेष म्हणजे परिसरातील मातोश्री नगरमधील महिलांनी या वाईन शॉपला विरोध दर्शवला आहे. सदर वाईन शॉप हे रहिवासी परिसरात असल्यामुळे दारुडे या ठिकाणी हैदोस घालतील, ज्यामुळे परिसरातील नागरिकांना याचा त्रास होईल. सदर दुकानाच्या मागील बाजूस हिंगोणे गावाकडे जाण्यासाठी जुना हिंगोणे रस्ता व समोरील बाजूस जळगाव हायवे असल्याने या ठिकाणी रहदारीस अडथळा निर्माण होऊ शकतो. तसेच पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी नाही. असे असताना या दुकानास बांधकामाची परवानगी मिळेलच कशी, असा प्रश्न देखील परिसरातील महिला रहिवाशांनी उपस्थित केला आहे. आंदोलन उभे करण्याचा इशारा देखील महिला रहिवाशांनी दिला आहे.
नमस्कार, मी सौ मीनाक्षी सुधाकर वानखेडे. राहणार आम्ही मातोश्री नगर. आमच्या मातोश्री नगरजवळ वाईन शॉप उघडतं आहे, तर ते आम्हाला नको आहे, कारण का आमच्या लहान मुलांवर त्याचा फार वाईट परिणाम होईल. मुलं मुली सगळे त्या रस्त्यावरतून वापरतात. सकाळी मॉर्निंग वॉकला जातात स्त्रिया, त्यांच्यावरसुद्धा असा हा परिणाम होऊ शकतो, वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आम्हाला ते वाईन शॉप तिथं नको आहे. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी.
मी मातोश्रीनगरमध्ये राहते. माझं नाव राजश्री संजय बेलदार आणि तिथं आमच्या घरासमोरच दारूचं हॉटेल सुरू झालेलं आहे. त्याला म्हणजे पुढे जळगाव रस्ता आहे आणि मागे हिंगोणा रस्ता आहे. 15-15 मीटरप्रमाणे जर बघितलं तर त्या हॉटेलला तिथं परवानगीच नाही, म्हणजे त्यांची मान्यताच नाही आहे, तरी पण त्यांनी तिथं दारूचं हॉटेल सुरू केलं आहे. तर ते आम्हाला बंद करायचं आहे आता, कारण आमच्या मुलांवर वाईट परिणाम होतील. मागे ते लोक दारू पिऊन आमच्या घराकडे येतील, कारण आमचं घर खूप जवळ आहे त्या हॉटेलपासून, खूपच जवळ आहे. मग आमच्या मुलांवर त्याचे वाईट परिणाम होतील, तर आम्हाला ते हॉटेल बंद करायचं आहे. आम्हाला नको आहे ते हॉटेल. त्यासाठी आम्ही हे करतो, प्रयत्न करतो आहे.
नमस्कार, मी मातोश्री नगरची रहिवासी हेमांगी अग्निहोत्री. आमचं एक हे असं आहे की आमच्या कॉलनीमध्ये वाईन शॉप ओपन होतं आहे असं आम्हाला लक्षात आलेलं आहे. तर आमचे अशी म्हणणं आहे की वाईन शॉप आम्हाला तिथे नको आहे. आम्ही काही अर्ज पण केलेले आहेत आणि कसं आहे, तिथे बस स्टॉपसुद्धा आहे स्कूलचं, तिथे स्कूल आहे. त्याच्यानंतर मुली कॉलेजलासुद्धा जातात आणि कसं आहे, एकदा दारू पिऊन लोक फिरतात, ते काही त्यांच्या याच्यात राहत नाही आणि आम्हाला त्याचा धोका आहे. त्या बाबतीत आम्हाला त्याची हे आहे बुवा, तर तुम्ही काहीतरी सुरक्षा आम्हाला मिळावी हे आमचं म्हणणं आहे.
काय मागणी काय तुमची?
आमची मागणी आहे की बिअर बार बंद करावं बुवा, ते जे वाईन शॉप आहे ते बंद करावं, आम्हाला नको आहे ते. आमच्या सुशिक्षित एरिया आहे सगळा, आमच्या कॉलनीमध्ये सगळे सुशिक्षित लोक राहतात, सर लोक राहतात, डॉक्टर लोक राहतात. आमच्या कॉलनीत मुली भरपूर प्रमाणात आहे, मुलं आहे. ते ते जाता येता ते जर बघतील दृश्य तर ते ते पण ते करायचा प्रयत्न करतील, असं आम्हाला नको आहे.
तर आम्हाला त्याच्या बाबतीत त्याच्यावर बंदी आणलेली पाहिजे.
नमस्कार, मी वैशाली कंखरे, मातोश्री नगरची रहिवासी. आमच्या मातोश्री नगरमध्ये वाईन शॉप ओपन होतं आहे असं आम्हाला कळलं आहे. त्याच्या पण आमची एकच मागणी की ते वाईन शॉप बंद व्हावं, कारण आमच्या कॉलनीमध्ये लहान मोठे तरुण मुलं तरुण मुली आहेत आणि तिथे वाईन शॉप म्हटल्यानंतर चांगलेही वाईट बरेच लोक ये जा त्यांची बसणं उठणं राहील आणि त्यांच्या वागणुकीतून आमच्या मुलांना त्याचे काय परिणाम भोगावे लागतील किंवा आमचे लहान मुलांना लहानपणापासूनच वाईट संस्कार पडतील, त्याच्यामुळे त्यांच्या पूर्ण जीवनावर वाईट आघात होणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला ते वाईन शॉप बंद हवं आहे. आणि विशेष म्हणजे तो रस्ता मुख्य रस्ता आहे. एका बाजूने कॉलेजची वर्दळ, दुसऱ्या बाजूने गुडशेपडची वर्दळ, त्यानंतर रेल्वे पट्टा ओलांडून महात्मा फुले शाळा, म्हणजे इतक्या जवळ शाळा असताना विद्यार्थ्यांच्या मनावर काय परिणाम होणार आहे हा विचार प्रशासनाने करावा आणि लवकरात लवकर ते वाईन शॉपवर बंदी आणावी अशी आमची पूर्ण मातोश्री नगरच्या महिलांची मागणी आहे.
Loknayak news.